नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी सीझन चालू झाला आहे, तसं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकाचे पर्याय आपण पाहतो उपलब्ध होतात आणि किंवा जे लोक फळं लावतात त्यांच्यासाठी एक जो सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे ते आहे कलिंगड आणि खरबूज. किंवा कुठलंही पीक लावतात त्याच्यामध्ये जी आधुनिक पद्धत आहे त्याच्यामध्ये मल्चिंगचा वापर हा मोठ्या पद्धतीने वापरला चालू झालेला आहे. आणि जो आजचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत की मल्चिंगचा जो वापर आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे, कशा पद्धतीने वापर केल्यावरती आपल्याला सगळ्यात चांगले रिझल्ट येतील, मल्चिंग काळं लावायचं की पांढरं लावायचं, कधी लावायचं, कसं लावायचं, ह्या सगळ्यांबद्दल आपण चर्चा करणार आहेत. आणि आजची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत तेजस.
नमस्कार.
तर तेजस, आजच्या ह्या भागासाठी तू काय गायडन्स देशील की जेणेकरून शेतकऱ्यांचे बेड चांगले बनतील आणि त्यांना मल्चिंग व्यवस्थित लावता येईल?
जसं तुम्ही बोलले की आपण मागचा जो कलिंगडचा व्हिडिओ बनवला होता तर त्यातही खूप शेतकऱ्यांनी कमेंट केली की मल्चिंग विषयी किंवा बेड बनवण्याविषयी मार्गदर्शन करा.
बरोबर.
कारण का तर कलिंगडासारखं पीक आहे जे दिसतं आपल्याला 60 दिवसाचं किंवा 70 दिवसाचं, 2 महिन्याचं, परंतु त्याच्याही पाठीमागं मेहनत किंवा त्यातून एक एकरातून येणारं उत्पादन आहे तर ते प्रचंड मोठं असतं. म्हणजे अगदी उच्चांकी जर बोलायचं झालं तर 30-40 टन उत्पादन शेतकरी काढतात.
बरोबर.
मग त्या 2 महिन्यात 30-40 टन म्हणजे त्या जमिनीतून तेवढा अन्न घटक त्यांनी घेतलेले पिकाने.
बरोबर.
हे झालं कलिंगडाच्या बाबतीत. जर तुम्ही टोमॅटो करत असाल, तुम्ही मिरची करत असाल तर या पिकांना सुद्धा त्याच पद्धतीचं बेड बनवणं किंवा नियोजन करणं महत्त्वाचं असतं.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं की जमिनीची नांगरणी जर शक्य असेल तर नांगरणी करा, नांगरणी शक्य नसेल तर आडवी उभी जी काही फन्नी आणि पाळी घालणे ते करा, त्यानंतर रोटावेटर करा आणि त्यानंतर बेड सोडा.
बरोबर.
जेवढे उंच किंवा जेवढे चांगल्या उंचीवर बेड घेता येतील तेवढं आपल्याला चांगलं. बेडची रुंदी ही साधारणपणे 1 मीटर कमीत कमी असावी, 1, 1.25, 1.5 मीटर पर्यंत जास्तीत जास्त असावी. पण 1 मीटर रुंदी का असावी तर त्या बेडला एक चांगला स्लोप येण्यासाठी आपल्याला ते फायदेशीर ठरतं.
बरोबर.
मित्रांनो, बेडची उंची ही अर्धा फूट कमीत कमी आणि 1 फूट जास्तीत जास्त उंची असावी. बऱ्याच शेतकऱ्यांना अशी भीती असते की जास्त उंचावर गेलं तर पीक पडतं, कलतं. पण मित्रांनो तसं नाही, त्याची मुळी खाली जर चांगली व्यवस्थित पसरली तर तशी काही भीती राहत नाही. त्यासाठी 1 फूट उंचीचा आपला बेड असला पाहिजे. बेड बनवत असताना त्यामध्ये अन्नद्रव्याचा उपयोग आपण केला पाहिजे.
बरोबर.
मग आपण काय करू शकतो तर आता रब्बी हंगाम आहे तर आपण थोड्याफार प्रमाणात कोंबड खताचा वापर करू शकतो, एक 200-500 किलोपर्यंतच, त्यापेक्षा जास्त नाही.
बरोबर.
गांडूळ खत आपण मोठ्या प्रमाणात वापरू शकतो, शेणखत मोठ्या प्रमाणात वापरू शकतो. निंबोळी पेंड अवश्य आपण वापरायची, कमीत कमी 80 किलो, जास्तीत जास्त 150 किलो निंबोळी पेंड वापरली पाहिजे. हे झालं सेंद्रिय घटक. त्याच्या व्यतिरिक्त काय, कलिंगड सारखं पीक आहे ज्याला पाण्याचं नियोजन खूप संवेदनशील आहे. मग पाणी तुमचं जास्त झालं कमी झालं तर ते पीक प्रतिसाद त्या पद्धतीने देतं. मग त्यासाठी जे UPL कंपनीचं झेबा प्रॉडक्ट आहे, जो स्टार्च बेस्ड प्रॉडक्ट आहे, जिथं पाणी जास्त झालं तर शोषून घेतो आणि पाणी कमी झालं तर ते सोडतं, तर त्याचा अवश्य आपण वापर 4 किलो प्रति एकर ते बेड बनवत असताना केला पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर विषय येतो तो रासायनिक खतांचा.
बरोबर.
रासायनिक खतांमध्ये काय, जर आपण आपली लागवड हिवाळ्यात करतोय तर आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट वापरणं गरजेचं आहे, जिथं कॅल्शियम, सल्फर आणि फॉस्फरस हे तिन्ही तिहेरी घटक मिळतील. जर आपण उन्हाळ्यानंतर लागवड करतोय तर मग सिंगल सुपर फॉस्फेट ऐवजी आपण DAP किंवा 20-20 यासारख्या खताचा उपयोग करायचा. हे झालं फॉस्फरसच्या बाबतीत. पोटॅशच्या बाबतीत जर विचार केला तर सल्फेट ऑफ पोटॅश शक्यतो आपण निवडायचं आहे.
बरोबर.
म्युरेट ऑफ पोटॅश तुलनेने स्वस्त आहे, त्यामध्ये पोटॅशचे प्रमाण जास्त आहे, परंतु त्याचे जमिनीलाही पण घातक परिणाम आहे आणि पिकाला पण, कारण मुरेट लेवल आपल्या जमिनीची वाढते, ती न वाढवण्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅशचा वापर करायचा.
बरोबर. बरोबर.
एक बॅग सल्फेट ऑफ पोटॅश, 2 bag single super phosphate आणि नत्र स्फुरद पालाश तिहेरी एकत्र, तिन्ही एकत्र असणारं 10-26-26 म्हणा किंवा 19-19-19 म्हणा, हे एक बॅग प्रति एकर आपल्याला कमीत कमी आपल्या पिकासाठी नियोजन करायचं. म्हणजे सेंद्रिय, रासायनिक आणि UPL झेबासारखे जे काही स्टार्च बेस्ड प्रोडक्ट आहे, बाजारात अजून खूप आहेत तसे, UPL झेबा हा एक ब्रँड आहे पण बाजारात भरपूर सारे आहेत. तर यांचा जर आपण उपयोग केला तर आपल्या जमिनीचं जे काय म्हणतो पिकाला संतुलित आहार आपण देऊ शकतो. बेड बनवत असताना करा आणि त्यानंतर बेडची रचना अशी करा की उंची म्हणजे जो काही सेंटर आहे तर तो थोडासा उंच आणि बाजूची दोन्ही साईड आहेत त्या तुलनेने थोड्याशा खाली, जसं आपला डांबरी रोड असतो की ज्यावेळेस त्याच्यावर पाणी पडतं तर दोन्ही बाजूला निथळून जातं, त्या पद्धतीची रचना आपल्या बेडची होईल. अशा पद्धतीने आपण नियोजन करा. बऱ्याच वेळेला मधी बेड खोल गेलेला असतो आणि साईडने वर आलेला असतो, तर ते चुकीचं आहे.
बरोबर.
ते न होता एकतर सपाट असावा आणि सपाट पेक्षा जर आपण अशा पद्धतीची रचना केली तर ती सगळ्यात चांगली रचना. अशा पद्धतीने आपण बेड तयार करू शकतो.
बरोबर. तेजस, आणखीन एक लोकांना हा प्रश्न असतो की आता तुम्ही जी खतं सांगितली, तू जी खतं सांगितलीस ती खतं टाकायची कशी?
हो हो
कारण शक्यतो प्रश्न हा लोकांना पडतो की जर आपण पूर्ण शेतात जर ही खतं टाकून दिली तर काही ठिकाणी ती वाया जातील.
हां, वादी बरोबर.
मग अशा पद्धतीनं ज्यावेळी बेड बनवतात त्यावेळी कशा पद्धतीनं सरी सोडली पाहिजे आणि त्यात खतं टाकली पाहिजे जेणेकरून ती जेव्हा आपण बेड बनवू तेव्हा ती पूर्ण पिकाला लागू होतील.
बरेचसे शेतकरी रोटावेटर मारल्यानंतर सऱ्या काढतात, सरी वरंबा असतो.
बरोबर, बरोबर.
मग ते जे दोन वरंबे जिथं आपल्याला बेड बनवायचं आहे तर ते दोन वरंबे जिथं मोडणार आहे त्याच्यामधल्या सरीमध्ये ही खतं आपण टाकली पाहिजे.
हां. बरोबर. हां. बरोबर.
बाजूच्या जागेमध्ये म्हणजे साधारणपणे जर आपण 1 एकर क्षेत्र घेतलं, 43,560 स्क्वेअर फीट घेतलं तर बेडची जी रचना आहे तर ती त्याच्या निम्मी म्हणजे साधारण 20-22 हजार स्क्वेअर फीट असते आणि त्यात मुळी जी आहे तर ती साधारणपणे 10,000 स्क्वेअर फीटमध्ये असते.
बरोबर. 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 हां. बरोबर.
मग आपली खतं 40,000 स्क्वेअर फीटात टाकण्यात तसा काही अर्थ नाही, शेतकऱ्यांचं पण बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
मग त्यासाठी आपण ते जे काही जी मधली सरी तिथं ही खतं घेतली पाहिजे आणि त्यानंतर इकडचा बेड इकड काय म्हणतो ना वरंबा मोडून त्याची लेवल आपण केली पाहिजे.
सरी मोडून.
म्हणजे जी खतं डायरेक्ट मुळीच्या सानिध्यात न येता जसजशी मुळी वाढेल तस तसं ती त्याच्या सानिध्यात येत जातील, अशा पद्धतीची रचना आपण करू शकतो.
बरोबर. बरोबर. आणि शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की जर आपण जेव्हा बेड भरणार आहेत, जर आपण तो व्यवस्थित भरला तर कुठं ना कुठं जी पिकाला जी सुरुवातीची उभारी आहे ती चांगली मिळते आणि ती मिळाल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक उत्पन्न वाढायला मदत मिळते.
चांगली मिळते.
यात आणखीन एक फायदा असा आहे, ज्यावेळी आपण ह्या रब्बीच्या हंगामात अशा पद्धतीनं बेड भरतो ज्याच्यामध्ये शेणखत आहे किंवा निंबोळी खत आहे किंवा कोंबड खत आहे याचा वापर केला जातो, त्यावेळी जमिनीतली जी उष्णता आहे किंवा जी मुळाच्या बाजूची उष्णता आहे ती पकडून धरण्यासाठी मदत होते आणि पिकाची जी वाढ आहे, जरी थंडी वाढली तरी त्या पिकाच्या वाढीवरती परिणाम होत नाही आणि ऑटोमॅटिक आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याची वाढ मिळते.
हो, मदत होते. बरोबर. हे सेंद्रिय जे खत आहेत ना, तर ते कुजवणारे जीवाणू किंवा बुरशी जे असतात त्या जमिनीत काम करतात आणि ते जशा वाढतील तशी बेडची उष्णता वाढते.
बरोबर. बरोबर. तयार करतात. बरोबर. उष्णता वाढते. करेक्ट.
म्हणून सेंद्रिय खताचा वापर हा जास्त करून पावसाळी किंवा रब्बीच्या पिकांना खूप डबल बेनिफिट होतो.
बरोबर. बरोबर.
उन्हाळी पिकांना फक्त पाणी धरून ठेवणं वगैरे 2-3 गोष्टी साधतात, पण याच्यात अतिरिक्त फायदा हाही होतो.
बरोबर. त्याच्यानंतर आणखीन एक तेजस महत्वाचं आहे की आता बेड सोडल्यानंतर आपल्याला ड्रीप लाईन सिंगल टाकायची का डबल टाकायची? कारण बऱ्याच वेळी लोकांना हा प्रश्न पडतो की सिंगल ड्रीप लाईन टाकली आणि कुठे जर ड्रीप बंद पडला तर तिथं नुकसान होतं. तर तुझं काय त्याच्यावरती मत आहे?
शक्यतो 16 mm ची असेल सिंगल लाईन तरी सफिशियंट आहे. काही ठिकाणी अंतर जास्त असतं तर तिथं 20 mm पर्यंत जातात, परंतु 16 mm ची सिंगल लाईन असावी.
बरोबर. बरोबर.
आता ड्रीप बंद ड्रिपर पडला किंवा या त्या गोष्टीत, तर ही सायंटिफिक प्रोसेस आहे.
बरोबर.
जर तुमच्या मोटर किती पाणी, म्हणजे 5 HP ची मोटर आहे, त्याच्या पुढे असणारा पाईप किती इंची आहे, म्हणजे 4 इंची की 3 इंची, त्यानंतर त्याला असणारी सबमेन किती आणि त्या लॅटरलचा जो काही आउट आहे, डिस्चार्ज आहे तो किती, या सगळ्या गोष्टीवर ते ठरतं.
हं. हं. बरोबर. डिस्चार्ज आहे. बरोबर.
तर हे सगळ्या गोष्टी अनुकूल असतील तरच आपलं ड्रिप चांगलं चालतं.
बरोबर.
आणि ते अनुकूल तेव्हा असतात जेव्हा कदाचित आपण पहिल्या वर्षी ड्रिप करतो खूप चांगलं चालतं, दुसऱ्या वर्षी मग समस्या यायला चालू होतात.
बरोबर. बरोबर.
कारण का तर त्या ड्रिपचा जो काही हे असतो, इंजिनियर असतो, त्यांनी आपल्याला तो सगळा प्लॅन आराखडा बनवून दिलेला असतो.
हं. बरोबर.
तर मित्रांनो त्यामुळे ती गोष्ट एक आपण बारकाईने पाहिली पाहिजे. त्यात काय म्हणतो ना, सगळेच तज्ज्ञ नसतात, तर त्या अनुषंगाने आपण ते बारकाईने बघितलं पाहिजे. पण ड्रिपची एक लाईन असावी, ती बेडच्या सेंटरला असावी आणि त्या लाईनच्या काय म्हणतो उजवीकडे किंवा डावीकडे आपण लागवड करावी.
हं. बरोबर.
बरेचसे शेतकरी झिगझॅग पद्धत करतात, तर तीही थोडीशी चुकीची होते, कारण का तर सगळीकडे पाणी मिळेल असं नाही.
बरोबर. बरोबर.
मग एका बाजूला ड्रिपच्या ओळीच्या एकतर उजवीकडे किंवा डावीकडे, आता उजवी ठरवायची की डावी ठरवायची त्याचा पण एक नियम आहे की आपल्या आपल्या प्लॉटच्या जवळ असणारा नदी, ओढा, नाला कोणत्या दिशेने वाहतो.
हं. हं. बरोबर.
मग तो जर काय म्हणतो ना उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतो तर ड्रिपची लाईन उत्तरेला पाहिजे आणि पिकाची लागवड दक्षिणेला पाहिजे.
हं. बरोबर.
जर तो पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतो तर ड्रिपची लाईन पूर्वेला पाहिजे आणि आपलं पीक पश्चिमेला पाहिजे.
हां.
अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करायचंय, जेणेकरून आपल्या पिकाला चांगलं पाणी, एकसारखं पाणी, आणि पाणीच नाही तर आपण ज्यावेळेस ठिबकणी खतं देतो, ठिबकणी औषधं देतो, तर ती सगळी एकसारखी मिळावी यासाठी याची काळजी घेणं गरजेचं असतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. आता बेड तयार करून झाला, बेड भरून झाला, ड्रिपची लाईन टाकली, पण जेव्हा पेपर टाकायचा आहे त्यावेळी आपल्याला काय काळजी घ्यायची?
हो,
आणि बऱ्याच वेळा हा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की पांढरा पेपर टाकायचा का काळा पेपर टाकायचा, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
की काळा टाकायचा. आता एक तर पेपरची गुणवत्ता, बाजारामध्ये 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन अशा पद्धतीचे पेपर आहे. आता मायक्रॉन हा त्याचा काय म्हणतो ना मोजण्याचं जाडीचं पॅरामीटर आहे, परंतु ते काय आपल्याला मोजता येत नाही.
जाडी, जाडी. हं. बरोबर.
तर ते जर तुम्ही तो पेपर जिथं खरेदी करता तिथं त्यांच्याकडे कॅलिपर असेल तर त्यांनी मोजू शकता, पण ते इतकं सोपं नाही.
बरोबर. हं.
पण मित्रांनो जर आपल्या जमिनीत मुरमाड किंवा काय म्हणतो ढेकळं किंवा जमीन थोडीशी काय म्हणतो हा भारीतली असेल तर त्या परिस्थितीत भुसभुशीत मऊ जमीन नाही तर आपण 30 मायक्रॉनची निवड करावी.
भारी असेल. हां. बरोबर.
धसकट वगैरे असतील तर 30 मायक्रॉनची निवड करावी.
बरोबर.
जर आपली जमीन खूप चांगली भुसभुशीत आहे, कुठेही दगड वगैरे नाही, ढेकळं नाही किंवा तिथं मुरमाचे खडे नाही, तर त्या परिस्थितीत 25 मायक्रॉनची निवड करायची.
बरोबर.
<coughs> 20 मायक्रॉन शक्यतो वापरूच नका. म्हणजे काय होते, पेपर 20 मायक्रॉन आणि 25 मायक्रॉनमध्ये पर बंडल तुम्ही 200-500 रुपये वाचवायला जाते, पण त्याच्यातून होणारा जो फायदा आहे तो खूप कमी होतोय तुम्हाला, तर तो वापरूच नका.
बरोबर.
25 किंवा 30 मायक्रॉनचीच निवड करा. मिरची टोमॅटो सारखं जास्त कालावधीचं पीक आहे तर 30 मायक्रॉन आणि खराब जमीन आहे तर 30 मायक्रॉन. जर कलिंगडासारखं कमी कालावधीचं पीक आहे तर 25 मायक्रॉन आणि जमीन आपली चांगली, कुठेही खडे वगैरे नाही तर 25 मायक्रॉन अशी निवड करा.
आणखीन एक ह्याच्यामध्ये फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो, कसं होतं मल्चिंग ज्यावेळी आपण बेड बनवतो आणि मल्चिंग लावतो त्यावेळी असं नाही की त्यात आपण एकच पीक घेणार आहे, त्यामुळे शेतकरी शक्यतो मल्टिपल पिकं घेतात.
हां बरोबर, मल्टिपल पण घेऊ शकतो
आणि जर आपल्याला मल्टिपल पिकामध्ये जास्त दिवस ह्या मल्चिंगचा वापर पाहिजे असेल किंवा फाटू नये असं वाटत असेल तर 30 मायक्रॉन जे आहे ते योग्य सिलेक्शन राहील.
ते
सुरुवातीला एक 100-200 रुपये बंडल मागे जास्त जातील, पण ते आपल्याला मल्टिपल पिकासाठी त्याचा वापर करता येईल.
जास्त, अगदी बरोबर,
आणखीन त्यात असं होतं की बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळी आपण मधून चालतो किंवा काय होतं तर जे जर कमी मायक्रॉनचं जर बंडल असेल तर ते फाटतं आणि त्याच्यामध्ये जे होणारं नुकसान आहे ते जास्त होतं.
बरोबर.
आणि ते टाळण्यासाठी तुम्ही 30 मायक्रॉनचा जर पेपरचा वापर केला तर तो जास्त फायद्याचा राहील. पण तेजस, आता जेव्हा आपण पेपर सिलेक्शन केलं तर पेपर लावायचा का कुठल्या पद्धतीनं? कारण बऱ्याच वेळी शेतकरी काय करतात, पेपर लावतात, मध्ये मध्येच फक्त मातीचा आधार लावतात जेणेकरून पेपर उडू नये.
हो हो.
पण ती सायंटिफिक पद्धत आहे का सगळ्यात पहिली गोष्ट? आणि जर सायंटिफिक पद्धतीनं ज्या ज्या कारणासाठी आपल्याला मल्चिंग पेपर वापरायचा आहे त्याचा वापर कसा करायचा?
आता जसं तुम्ही बोलले ना पेपर कसा टाकायचा, तर मित्रांनो ज्यावेळेस आपण बेड बनवून घेतले, त्याच्यात खतं टाकली, त्यानंतर ड्रिपची लाईन त्याच्यावर ठेवली, तर एक 5-10 मिनिटात आपल्याला ड्रिपची लाईन चेक करायची, व्यवस्थित चालते का, डिस्चार्ज पडतोय का, कोणता लॅटरल बंद आहे का, हे एकदा चेक झालं की आपल्याला जास्त ओल करायचे नाही, कोरडच ठेवायचे. आणि त्याच्यावर मल्चिंग असं अंतरायचे की एक माणूस पुढे मल्चिंग ओढतोय, दोन माणसं दोन बाजूला ते लगेच गाडतायत आणि पाठीमागे एक जण पकडून ठेवतोय.
बरं.
<clears throat> पूर्ण एअर टाईट त्याला जर तुम्ही गाडलं तर त्याचा बेनिफिट तुम्हाला जास्त आहे. जर तुम्ही कुठं कुठं त्याला मातीचे ढीक टाकून जर पॅक करताय तर त्याला काय अर्थ नाही. कदाचित तुमच्याकडे आत्ता मजूर नसेल तर सुरुवातीला तुम्ही तसं करा, परंतु लगेच म्हणजे 1 तास 2 तासांनी किंवा त्या दिवसात तुम्हाला ते पूर्ण पॅक करणं गरजेचं आहे.
बरोबर.
एअर टाईट मल्चिंग जर केलं तर आतमध्ये जे काही व्हॅक्युम तयार होतं, म्हणजे जसं कुकरमध्ये होतं तशा पद्धतीचा होतो आणि त्याचे बेनिफिट खूप आहेत, ते आपण पुढे पाहू. तर ही सगळ्यात चांगली पद्धत आहे असं मी मानतो.
बरोबर.
जर मल्चिंग करायचंय तर या पद्धतीने करा.
हां.
जर फक्त गवत कंट्रोल करायचंय म्हणून तुम्ही मल्चिंग करणार असाल तर मग तुम्ही तशा पद्धतीची माती टाकू शकता.
हां. करून
मग त्यासाठी तुम्हाला 20 आणि 25 आणि 30 मायक्रॉनची गरज नाही, जितकं हलका मल्चिंग आहे तितकं तुम्ही तो वापरू शकता तरी चालेल.
मल्चिंग नाही लावलं तरी चालेल.
हा, अशा पद्धतीचं ते नियोजन.
<laughs> बरोबर.
आता मल्चिंग केल्यानंतर पूर्ण एअरटाईट सगळीकडून गाडलं की आपल्याला 2 दिवस ते मल्चिंग तसंच ठेवायचे. आणि 2 दिवसाचं लॉजिक असं आहे की ऊन पडलेलं पाहिजे, चांगला सूर्यप्रकाश जर पडला 2 दिवस तसंच ठेवलं तर काय होतं, खाली जमीन तापायला मदत होते.
हं.
त्या मल्चिंगच्या आतमध्ये जी काही हीट बनते तर ती खाली तयार होते.
हं. हं. हं.
थंडीची दिवस असतील तर काळी बाजू आपण वरती करतो आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर सिल्वर बाजू वरती करतो.
बरोबर. बरोबर.
सिल्वर बाजूचा दुसरा फायदा आहे का ज्यावर सूर्यप्रकाश पडून त्याचं रिफ्लेक्शन जे होतात तर सगळ्या किडी पानाच्या खालून असतात, तर ते रिफ्लेक्शन त्या किडीच्या याच्यावर गेले डोळ्यावर, तर ती कीड जास्त सक्रिय नसते.
बरोबर. हं. हं.
म्हणजे ती कीड तिच्या 24 तासाचा जो काही कालावधी त्या 24 तासातले काही तासच फक्त ऍक्टिव्ह राहते.
बरोबर.
हा त्याचा एक ॲडिशनल बेनिफिट आहे. आणि जर काळी बाजू वरती ठेवली तर जास्त ज्यावेळेस थंडी पडते, खास करून डिसेंबर महिना, तर त्या थंडीमध्ये मुळाजवळ किंवा पिकाच्या मुळांजवळ एक थोडंसं तापमान तयार होतं, तर तो एक त्याचा फायदा असतो.
हं. हं.
त्यानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. काळी बाजू आणि पांढरी बाजू हे टोमॅटो मिरचीला लागू आहे, कलिंगडाला लागू नाही.
बरोबर. नाही.
कारण का तर कलिंगडाचे वेल, खरबूज असेल कलिंगड असेल त्याचे वेलच त्या मल्चिंगवर असतात, त्यामुळे रिफ्लेक्शन या त्या बाबी तिथं शक्य होत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणती बाजू वरती टाकली तरी चालेल.
बरोबर.
आता ज्यावेळेस तुम्ही मल्चिंग टाकताय 2 दिवस तसंच ठेवणार, चांगलं ते तापतं 2-3 दिवस जेवढे शक्य आहे तेवढे दिवस. ते तापल्यानंतर की आपल्याला परत 15-20 मिनिटासाठी ठिबक चालवायचे.
बरं.
मग आता ठिबक चालवलं की त्यात काय होणार आहे, जी हवा तयार झाली होती मल्चिंगच्या आतमध्ये ती हवेची जागा पाणी घेणार आहे आणि दोन्हीमध्ये स्पर्धा होणार आहे आणि ते मल्चिंग असं फुगून वरती आल्यासारखं दिसेल, कारण हवा की पाणी दोनपैकी एकच तिथं बसणार आहे.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग ती जी स्पर्धा तयार होते त्यांनी ते अजून फुगून येतं. ते पाणी सोडल्यानंतर पुढचा 1 किंवा 2 दिवस आपण परत तसंच सोडून द्यायचे. मग त्यावेळेस जमीन सगळी भाजून शिजून निघते आणि त्यामध्ये असणारे ज्या काही काय म्हणतो ना आपल्या धोकादायक बुरशी असतील तर त्या मरून जातात.
बरोबर. बरोबर आहे.
आता काहींना हा प्रश्न पडतो की हे सगळे 2-4 दिवस ठेवायचं तर ते कुत्रे किंवा बाकीचे जे काही प्राणी तर त्या मल्चिंगला धोका करतात.
हां. बरोबर.
तर मित्रांनो थोडंसं त्याचं राखण आपल्याला करावं लागेल. पण मल्चिंग वापरत असाल आणि मल्चिंगचा आपल्याला पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर ही पद्धत आपल्याला अवलंबायची, हा आमचा सांगण्याचा उद्देश आहे.
करेक्ट. बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस आपण म्हणतो की अशा पद्धतीने तापवल्यानंतर खाली मित्र बुरशी जिवंत राहतील आणि शत्रू बुरशी मरतील, तर तसं नाही, बुरशी सगळ्या मरतील कारण तेवढ्या तापमानाला बुरशी जगत नाही, पण जीवाणू बऱ्यापैकी राहतील.
हं. बरोबर. बरोबर.
कारण का तर जीवाणू तेवढ्या तापमानाला जगतात. मग तुमचे नत्रस्फुरद पालाश विरघळणारे जे जीवाणू ते तुमच्या जमिनीत राहू शकतात, परंतु मित्र बुरशी असतील आणि शत्रू बुरशी असतील दोन्ही जातील, हे बाकी तितकंच खरं. हे पाणी दिल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस 2 दिवस ठेवलं त्यावेळेस हे सगळी प्रक्रिया घडते. आता मल्चिंगला होल पाडायचे, तर होल पाडायचा नियम असा आहे की ज्या दिवशी तुम्हाला लागवड करायची त्याच्या 4-5 तास आधी कमीत कमी आधी आपल्याला होल पाडून घ्यायचे.
हं. बरोबर.
मग आपण संध्याकाळच्या वेळेला होल पाडले तर आता थंडीचे दिवस आहेत तर तुमची लागवड ही सकाळी असावी आणि जर उन्हाळ्याचे दिवस आहेत तर लागवड ही संध्याकाळची असावी.
हं. बरोबर. संध्याकाळी करावं.
मग ज्यावेळेस संध्याकाळी लागवड करतोय तर सकाळी होल पाडायचे, सकाळी लागवड करतोय तर रात्री होल पाडायचे. होल पाडायचे आणि होल पाडल्यानंतर चांगलं पाणी द्यायचं, बेड भिजेल अशा पद्धतीने. आणि ते पाणी दिल्यामुळे काय होईल, परत एकदा तिथं जेवढी काय मोकळी जागा होती, हवा होती, ती हवा सगळी होलमधून बाहेर जाईल, कारण ती जागा सगळं पाणी घेईल आणि हवा बाहेर पडली की तुमचं रोप तिथं लावल्यानंतर त्याला स्कॉर्चिंग किंवा त्याला काय म्हणतो ना, कुठलाही धोका राहणार नाही.
बरोबर.
अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं.
बरोबर. जसं तेजसने सांगितलं, ही स्टेप जी आहे ती फार महत्वाची, कारण काय होतं बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, होल पाडतात आणि लगेच त्याच्यामध्ये माती बागा रोपं लावतात किंवा भरपूर जणांनी जर इंस्टाग्राम किंवा शॉर्ट बघितले असतील तर ते एक नवीन मशीन आलंय, त्यात रोप टाकलं की ते डायरेक्ट मल्चिंगला होल पाडतात आणि त्यातच लावतात.
पुढं होल पाडून पाठीमागे लागवड. बरोबर, हां, बरोबर,
पण अशामध्ये काय होतं, आपली जी रोपाची मॉर्टॅलिटी ती जास्त होते, कारण जी बेडमधून येणारी हीट आहे ती एकदम रोपाला लागते आणि किती जरी हार्डनिंग केलेलं रोप असेल तरी ते त्या हीटला उभं राहू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते मरून जातं, त्याच्यामध्ये डॅम्पिंग ऑफ येऊन जातं.
अगदी, हो, बरोबर,
आणखीन एक तेजसनी जी सुरुवातीला सांगितलं की जो बेड फुगतो, जसं आपला प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजतं त्या पद्धतीचंच तो बेड बेक होतो, तो शिजतो आणि त्याला सॉइल सोलरायझेशन म्हणतात.
बरोबर, हो,
आणि त्याच्यामुळे पूर्ण सर्व किडी त्यातल्या मारल्या जातात. जर कुठले काही किडे असतील ते सुद्धा मारले जातात. आणि मल्चिंग वापरण्याचं खरं कारण, जो खरा उद्देश आहे तो हा आहे.
तो हाय,
मल्चिंगने आपल्याला गवत नियंत्रणात राहतं किंवा बाकी सर्व गोष्टी होतात, पण जो खरं नियोजन आहे मल्चिंगचं त्यामुळे हा आहे की ज्याच्यामध्ये निर्जंतुक मीडियामध्ये तुमचं रोप पीक पुढे वाढणार आहे, त्याच्यामुळे त्याला चांगली उभारी मिळणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर,
आणि त्याच्यासाठी ही जी प्रोसेस आहे ती नक्की फॉलो करा, त्याच्यामध्ये कुठलीही चूक करू नका. आता तेजस ज्यावेळी होल पाडायचे आहेत, आता बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा समस्या काय होती, होल युनिफॉर्म पडत नाहीत किंवा योग्य अंतरावरती पडत नाहीत.
हां,
तर त्याच्यासाठी काय पद्धत वापरली पाहिजे जेणेकरून आपले होल युनिफॉर्म पडतील आणि केवढ्या साईजचे होल पाडले पाहिजे. कारण काय होतं, प्रत्येक पिकाची जी वेगवेगळी रिक्वायरमेंट आहे, जर तुम्ही मोठे होल पाडले तर मल्चिंगला डॅमेज पण होऊ शकतं.
वेगवेगळं असतं, बरोबर.
तर कुठल्या पद्धतीचे होल पाडले पाहिजेत?
आता होलचा जो काही काय म्हणतो ना घेर आहे, तर तो आपल्या हातातली जी बांगडी असते तर त्या आकाराचा असावा, साधारणपणे 2.5 इंचाचा.
हा, बरोबर बरोबर.
2 इंच खूप कमी होतं आणि काही जण 3 इंच वगैरे पाडतात, तर 3 इंच वगैरे केलं का ती खूप मोठी जागा तिथं तयार होते.
बरोबर बरोबर
तर 2.5 इंच ही योग्य जागा आहे. 2.5 इंच जे आपले पाईप असतात, सबमेनचे वगैरे पाईप असतात, तर त्या मापाने आपण लोखंडी जी बेरिंग बाजारात मिळते तर ती बेरिंग त्या लोखंडाला फिट करून ते करू शकतो.
बरोबर.
आता दोन रोपातलं जे अंतर आहे तर ते प्रत्येक पिकाला बदलतं.
बरोबर
म्हणजे कलिंगडाचा विचार केला तर अगदी 1 फुटावर अंतर असतं, टोमॅटोचा विचार केला तर 1.25-1.5 फूट, मिरचीचं 1.5-2 फूट, तर ते अंतर असतं.
बरोबर बरोबर. हां,
त्यामुळे आपल्याला तिथं काठीने मार्किंग करण्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर
जे काही काठी आहे तर त्यांनी मार्किंग करायचं आणि त्या काठीचं एक छोटं छोटं होल पाडायचं, जेणेकरून त्या खुणा होतील आणि पाठीमागून मग गरम केलेलं जे काही आपला लोखंड आहे तर ते त्यांनी ते होल आपण पाडू शकतो.
बरोबर बरोबर.
ते करत असताना ठिबकची काळजी घ्या.
हं,
ठिबकचा पाईप त्याने चिकटणार नाही याची एक दक्षता घ्यायची आणि आपण होल पाडायची. आता शेतकऱ्यांकडून चूक काय होते की होल पाडल्यानंतर शेतकरी तिथं रोप लावतात, सगळ्या बाजू चांगल्या केल्यात, मल्चिंग कधी टाकलंय, त्याला पाणी कधी दिलंय, होल चांगलं पाडलंय, होलमधून हवा बाहेर काढून घेतली.
हं, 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 हं.
पण आता पुढच्या दोन ज्या चुका घडतात त्यातली पहिली चूक अशी घडते की रोप लावल्यानंतर मातीने ते पूर्ण होल बुजून टाकतात.
बरोबर.
तर मित्रांनो तसं कधी करायचं नाही.
हां,
हे बुजलेलं रोप कदाचित तुम्हाला थंडीत त्याचा फटका दिसणार नाही, पण उन्हाळ्यात त्याचा फटका जाणवेल.
हां.
कसा?
तर ज्यावेळेस तुम्ही ते बुजवता त्यावेळेस मल्चिंगच्या वरपर्यंत माती आलेली असते.
हां. बरोबर, बरोबर.
तुम्ही जे इथं ठिबकची लाईन ठेवली ना, त्या ठिबकच्या लाईनपासून साईडला आणि लाईनपासून खालीच फक्त पाणी जातं.
बरोबर.
कधी पाणी वरती कधी येत नाही.
बरोबर, बरोबर.
किती पण तुम्ही पाणी द्या, ते खाली जाईल किंवा साईडला जाईल.
हां. बरोबर.
मग ज्यावेळेस तुम्ही मातीने बुजवता होल त्यावेळेस ही जी माती हिला पाणी मिळत नाही, ती कोरडीच राहते आणि ती माती एकतर थंड होते किंवा गरम होते.
हं. ती कोरडीच राहते. बरोबर.
थंडी असेल तर खूप थंड होईल आणि उन्हाळा असेल तर गरम होईल. थंड आणि गरम माती होऊन त्या रोपाची जी काही मान आहे तर तो कॉलरचा रिजन आहे तर तो ती खराब करते आणि ते रोप एकतर पिवळं पडायला लागतं किंवा व्यवस्थित वाढत नाही.
कॉलर रॉट. हं.
आता हे शेतकरी काय करतात, शेतकऱ्यांना वाटतं रोप कलेल, रोप पडेल म्हणून हे करतात.
बरोबर.
मित्रांनो, रोपाची मुळी जर चांगली बनली ना तर रोप कलत नाही, पडत नाही, काही होत नाही.
हं.
आणि मुळी कशी चांगली बनवायची, तर ज्यावेळेस तुम्ही नर्सरीतून रोप आणता, ते रोप आणल्यानंतर ज्यावेळेस पुनर्लागवड करता त्यावेळेस त्या रोपाला ठिबकणी पाणी न देता पहिली एक दोन पाणी आपण आळवणी पद्धतीने जर दिली तर ती मुळाच्या कक्षेत जातात आणि पाण्याच्या शोधात ती मुळी स्पीडनी वाढायला चालू करते आणि तिचा विस्तार चांगला झाला तर तुम्हाला तो धोका राहत नाही रोप कलायचं पडायचं.
हं. हं. बरोबर. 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 बरोबर.
तर या दोन गोष्टीची काळजी घ्या. पहिलं पाणी जे तर ते ठिबकने वारेमाप पाणी देऊ नका.
हं.
लागवडीपूर्वी बेड भिजवायचा आहे, पण लागवडीनंतर पुढचे मी तर म्हणतो 4, 6, 8 दिवस जेवढं शक्य तितकं पाणी लांबवा आणि तुम्ही आळवणी पद्धतीने, चूळ पद्धतीने पाणी द्या, जेणेकरून तिथं तुम्ही अन्नद्रव्य किंवा जे काही कीटकनाशक, बुरशीनाशकही देऊ शकता आणि ते मर्यादित पाणी दिल्यामुळे मुळी चांगली वाढते आणि मुळाच्या कक्षेत पाणी गेल्यामुळे रोप मरण्याची शक्यता खूप कमी होते.
बरोबर. हां. हं. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण याकडे लक्ष जर दिलं तर निश्चितच आपल्याला त्यातून फायदा होतो.
बरोबर. बरोबर. आणि जसं आपण बेड बनवण्यापासून सुरुवातीपासून काळजी घेतली होती, ज्यावेळी तुम्ही रोप लावाल त्यावेळी जी पहिली आळवणी आहे त्यात जर आपण बुरशीनाशकाचा वापर केला तर त्यामध्ये आपल्याला रोपाची अजून चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये वाढ चांगली होऊ शकते.
हो, घेऊ शकतो, मिळू शकतो.
तर मला वाटतंय जे आपलं बेडचं नियोजन आहे तर ही एवढी माहिती उपयुक्त आहे, जेणेकरून तुम्ही जो आपला बेड बनवणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही योग्य पद्धतीने बेड बनवू शकता आणि त्याचा जास्त काळापर्यंत तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो.
हो, फायदा घेऊ शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी, नाविन्यपूर्ण माहितीसाठी तुम्ही Lokshivarta चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जे लोक आता बेड बनवणार आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून जो काही खर्च आपण मल्चिंगसाठी किंवा बेड बनवण्यासाठी वापर करतोय त्याचा योग्य आपण उपयोग आपल्या पिकांना करू शकू आणि आपल्या उत्पादनात वाढ घडवून आणू शकू. तर अशाच आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही पाहत राहा Lokshivar. आज इथंच थांबूया. धन्यवाद.